हो जिताडा आला. हो
हो.
हो बादले पहिले डाफन जा बादल्यांचं बादल्यांचं इथंच बादल्या इथं आहेत. बघा इथे 4 पिंडे आहेत, 8 जिताडे आहेत आणि बाकी उपयोग काय माहित आहे मित्रांनो, या माशाचा उपयोग आहे ना, हा तलावातला पाणी आहे ना, तलावातला पाणी पूर्णपणे फिल्टर करून टाकतो.
चिंबड्या चिंबड्या.
नमस्कार मंडळी, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी बघा, निसर्गरम्य वातावरण आहे आणि सर्वत्र हिरवळ दाटलेली आहे. आता जर गेला तर संपूर्ण बघा पूर परिस्थिती झालेली आहे आणि गेले 3 ते 4 दिवस मुसळधार पाऊस संपूर्ण कोकण किनारपट्टीत, म्हणजे महाराष्ट्रात बोललं तरी चालेल, जर 2 दिवस कंटिन्यू पाऊस पडल्यानंतर पूर्ण पूर येईल.
काही दिवसात
अशाच कंडिशनमध्ये जर तुम्ही बघितलात ना तर उधवण येऊन गेलेले, उधवण येऊन जमतेम 10 ते 15 दिवस झाल्यानंतर बघा अशा पद्धतीची आवाटणी केली जाते. ही आवाटणी पण झालेली आहे आणि आवाटणी झाल्यानंतर आहे ना त्याच्यातली जी बेन्नी असते म्हणजे गवताचा भाग तो आम्ही खैसामध्ये फेकला जातो आणि त्यानंतर त्या गवताच्या खाली मोठ्या प्रमाणात जिताडा मासा म्हणजे जिताड्याची पिल्लं असतात ना ती येतात आणि ती जिताड्याची पिल्लं पकडण्यासाठी उर्नोली येथे आज आम्ही जिताडी पकडण्यासाठी चाललो आहोत.
खाडीमध्ये
कारण की उर्नोलला आता आम्हाला सूत्रांकडून खबर आलेली की एक खड्डा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये मस्तपैकी जिताडे आहेत. म्हणजे आम्हाला आमचं टार्गेट आहे मोजून 10 ते 15 जिताडी जरी भेटली ना तरी आमचा पैसा वसूल आहे. कारण की एका जिताड्याची प्राईस आता 25 ते 30 रुपये जिताड्याची प्राईस आहे. त्यामुळे जर तुलनेत तुम्ही विचार केलात तर 30 रुपयाला एक जर जिताड असेल, 10 भेटली तर 300 रुपयाची जिताड होतील. या दिवसाचा पूर्णपणे पैसा वसूल होऊन जाईल आणि एन्जॉयमेंट पण होऊन जाईल. यासाठी आज माझ्या बरोबर तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे, ज्यांनी कॅमेरा पकडलाय ते स्वतः मुन्ना आहेत.
आणि ते
खास कॅमेरामॅनची भूमिका त्यांना आज सकाळी झोपेतून उठवलेलं आहे आणि ते नाही बोलले नाही मला येतो. आणि वैभव आज बघा सुट्टी टाकली, खास जिताडे बोलले तर सुट्टी, 1000 रुपये दिवस मोडलेला आहे, 300 रुपयासाठी 1000 रुपये. तर मुन्ना आज आमचा पूर्ण कॅमेरा हँडल करणार आहे. बघूया पुढे जाऊया आणि काय आम्हाला किती जिताडी भेटतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला.
आणि एकनाथ शिंदेने विचारला ना की कॅच कसा पकडला, तो बोलला का की कॅच बसला आता.
हां
रोहित शर्मा बोलला की सूर्याच्या हातात कॅच बसला, नाही तर पुढे मी त्याला बसवला असता.
अरे वा, म्हणजे फुल नॉलेज आहे, परफेक्ट अभ्यास केलेला आहे बघा, आमचा हुशार आहे मुन्ना.
लय खतरनाक बोलतो रे
कोण खतरनाक बोलतो, रोहित शर्मा की सूर्यकुमार?
रोहित शर्मा.
बघा मित्रांनो, हा खड्डा आहे आणि आता याच्यातच आम्ही बोईट मासे छोटे छोटे पिल्ल आणि जिताडी वगैरे पकडणार आहोत. प्रथम एंडी बांधून घेतो आणि मच्छरचं प्रमाण एवढं आहे ना, सकाळचं वातावरण आहे त्यामुळे मच्छर खूप मोठ्या प्रमाणात आहे. मुन्नाला थोडा आता पाण्यातच उतरावं लागेल, नाही मुन्नाचं पाय फुटतील अशी अवस्था आहे. मुन्ना थोडा पाण्यात उभा
I am under the water.
बघा मंडळी, एंडी तयार आहे आणि आता हा घे थोडा खाली पुन्हा हळूहळू असं किनारलाय हो.
जिताडा आलाय बघा, जिताडा आणि पिंड पण आले जाऊन. चल वरती पुन्हा दाखव इकडे. पाहू शकता बघा जिताड्याची साईज बघा. हा जिताड्याची साईज आहे ना जवळजवळ याची किंमत आता बघायला गेलास तर 50 रुपये जाईल, कारण खूप मोठा जिताडा आहे. इकडे बघा खूप मोठा जिताडा आहे. पुन्हा मागली पुन्हा हे बघा कोलंबी पण आहे, पिंड पण आले. पिंड दाखवतो तुम्हाला. पिंड हा मासा कसा असतो तुम्हाला दाखवतो.
पांढरा कलरचा
नाही नाही पिंड कुठे बघा दिसले 2-3 पिंड
पानासारखा
चमकणारे पिंड असतील रे. हा बघा म्हणजे हा पिंड मासा आहे. 7-8 पिंड आलेले, कुठे गेलं काय माहिती. हे बघ असला मासा आहे जबरदस्त.
ते आणायला पाहिजे होतं.
पुन्हा दाखव जरा काय काय मच्छी.
हो जिताडा बघ बघ बघ,
कुठे जिताडा? ओके हो जिताडा आलाय.
तीन भेटली.
जिताडा आला. पीठ बघा किती मोठा आहे. जिताडा उचललाच म्हणा तिथला. हो 2 जिताडे आहेत त्याच्यात आणि 4-5 पिता आहेत. कारपाल आहे हो, कारपाली बघा, कारपाल मित्रांनो दिसते काय? तर मित्रांनो बघा आता मुन्नाची इच्छा आहे. मुन्ना बोलतो मला एंडी फिरवायचे आहे. ठीक आहे बोलू जा. मच्छर पण खूप आहे, त्याचे मच्छर पण चावते. कुठं निघशील आता डायरेक्ट? छत्रीची इथं ना जिता दाखव बोईट बघा, नुसतं बोईट बोईट येतात आणि असं साधं सुद्धा बोईट नाही, मजबूत बोईट आहेत. हा हा पिंड ना, मगाशी बोलत होता पिंड.
हा तू पिन पिन पिन
हां इकडे बघ, इकडे बघ.
हो जिताडा आला. हो
हो
हो बादल्या पहिले डाफन बादल्यांचं बादल्यांचं इथंच बादल्या. जिताडा नाभी पिंड हे बघा चार प्रकार, चार प्रकार.
चार प्रकार.
ओके
पाणी कमी कर पाणी.
जिताडा आला बघ.
हो चिमुरेल चावल.
कुठे चिंबोरी?
बघ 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 चावल हो तुझी आहे.
चिंबोरी जाऊन दे सर.
ना गाठे कशाला लागतोस?
हां म्हणजे कसं आहे माहित आहे, हे जर आपण काठ्या इथे लावल्या ना अशा, तर जिताडा बोईट वगैरे फिश असते ना याच्यामध्ये बसतो, म्हणजे आश्रय घेतो. मग याच्यातून आपण मगाशी दाखवल्याप्रमाणे डब जर आपण याच्यात घातला ना तर आपला मच्छी भेटते.
राहुल ना तू डब किनारलाच का किनारला किनारला का मारतो?
किनारलाच मच्छी असते मोस्ट ऑफ. जबरदस्त जिताडा आणखी आला का माहित नाही, दुसरा चेक नाही केला पण एक तर आलाय. फेकू.
फेक फेक
तर मंडळी बघा अशा पद्धतीने एंडी आता साफ करून घेतोय आणि जर काय वाटते थोडाफार तर तो आता डाफाने पकडतो, तुम्हाला दाखवतो डाफाने काय भेटते का. पुन्हा घेतो ना एंडी साफ करायला. धुवा लागेल एंडी, धुवू.
तुला तरंगून दाखवू बघ.
पाणी चेंज करायला लागेल नाही.
राहुल ना हे बघ कसं फेकला. तुला थोडी ना आयफोनची क्लॅरिटी बघून पळाला.
कोण आहे ते? कोण आहे?
अरे मोठे जे आहे प्रथमेश
जय कुठे जायला लाव पुढे
बोललेल ना.
आलो होतो म्हणून कुठे आलो होतो आपण? लोकेशन काय?
ओरनोलला आलेलो
उर्नोलला आलेलो. उर्नोलच्या खड्ड्यामध्ये थोडेफार बोईट आणि जिताडे वगैरे पकडलेले आहेत. आता चाललो दुसरे खड्डे आहेत, छोटे मोठे खड्डे आहेत ते बघतो आणि हां आणि थोडीफार जिताडे आणखी पकडतो, कारण की पुन्हा चान्स भेटेल काय सांगता येणार नाही.
होडी घेऊन.
हा सुट्टीचा दिवस आहे, पुन्हा मौका भेटणार नाही. तर या सुट्टीचा सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आज जिताडी भरघोस जिताडी पकडण्याचा प्रयत्न करतो. तर जाऊया आता दुसऱ्या खड्ड्यामध्ये काय भेटतं का बघूया. आमचं 2 स्टार आलं, कोणाला माहीत पण नाही. आणि हे 2 स्टार उर्नोलला आले बघा. करूया हो पुन्हा इथं खड्डा इथे बघूया.
काय आला पुन्हा तिथं ओला आहे.
आगची आगची चालू
चालतं रे ते.
चालशी टाकू जिताडी दाखव जरा आपल्याला साईडला काढून. किती जिताडी, इकडे जिताडी काढ. एक मंडळी जिताड्याचा साईज पाहू शकता बघा, कसला साईज बघा किती जिताड्याची, तगडी साईज आहे.
आर्मीचा आहे म्हटलं, आर्मीची गाडी.
आर्मी ना, मुन्ना बोलते हा आर्मीचा जिताडा आहे. 4, 10चा टार्गेट होता. 5, 6,
6,
7,
7, 8,
8, 10चा टार्गेट होता.
8 जिताडी 3 आणि
4 पिंडी आहेत बघा इथे, 4 पिंडी आहेत, 8 जिताडी आहेत आणि बाकी हे बोईट वगैरे पिता वगैरे आहेत.
ही पिंड 3 5 आहे.
या माशाचा उपयोग काय माहित आहे मित्रांनो? या माशाचा उपयोग आहे ना, हा तलावातला पाणी आहे ना, तलावातला पाणी पूर्णपणे फिल्टर करून टाकतो.
चिंब्या चिंब्या.
नावी, हा बघा, हा नावी, याला नावी बोलतात. विविध प्रकारची मच्छी बघा, जिताडी भेटलीत, नावी पण भेटलेत.
दोन नावी ते सोडते असं.
म्हणजे अशी मेहनत घ्यायला लागते तेव्हा कुठेतरी आपल्याला जिताडी वगैरे भेटतात. ॲक्च्युली जिताडी शेतामध्ये सोडायची असतात, पण तुम्हाला खरी स्टोरी सांगतो.
गेल्या वर्षी पण आम्ही सोडलेली.
गेल्या वर्षी जवळजवळ मी 150 ते 200 जिताडी सोडली होती, एक पण जिताडा भेटला नाही. काय समजत नाही, म्हणजे शेताला नेहूर आहे काय, एकच गावना आहे शेताला, तरी पण जिताडा भेटला नाही, त्यामुळे बॅड लक. आणि बघा सर्व जिताडी सोडली. तर मित्रांनो बघा, खास मुन्ना बरोबर आला होता म्हणून एक पिंड, एक जिताडा आणि 3 बोईट खास मुन्नासाठी. म्हणजे मुन्ना घेत नव्हता, मुन्ना बोलतो मला नको काही, पण माझी इच्छा आहे की मुन्नाने त्यांच्या तलावात सोडावे आणि जिताडा भेटला की फक्त RR Mhatre चॅनलचं थोडं ते नाव काढावा. मुन्ना काय बोलशील, आजची व्हिडिओ कशी वाटली तुला? आज कसा वाटला मुन्ना, काय बोलशील?
आजची व्हिडिओ मजा मजा खूप आली.
इकडं बघ, माझ्या खूप आली. तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जिताडे वगैरे तुम्हाला पाहिजे असेल ना तर कमेंट करून सांगा. जिताड्याची प्राईस आहे ना इकडे कॅटेगरीनुसार आहे, त्यामुळे नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कुठल्या पद्धतीचं जिताडा पाहिजे वगैरे. तर तुर्तास इथेच रजा घेऊया. Take care, bye bye. Ekvira माते की जय.